नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया तोंडलीची भाजी. तर मी इथे तो-, तोंडलीला विदर्भाच्या भाषेत तेंदुये असे म्हणतात. तर मी इथे तेंदुये आणलेले आहे आणि मी याचे अशा प्रकारे काप करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहे. आणि एक कांदा आणि एक टमाटर सुद्धा चिरून घेतलेला आहे. तर मी इथे तेंदुयाची भाजी बनवण्यासाठी दोन तासाआधी तूर तुरीची डाळ भिजू टाकलेली होती आणि तुम्ही बघू शकता ही डाळ आपली चांगल्या प्रकारे भिजलेली सुद्धा आहे. चला तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. तर मी आता कढईमध्ये एक बुटलं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये मी एक चम्मच जिरं टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं जिरं चांगल्या प्रकारे तडतडत आलेलं आहे. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि हा कांदा आता मी दोन मिनिट चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. तर दोन मिनिट झालेले आहे आणि आता आपला कांदा चांगल्या प्रकारे शिजलेला सुद्धा आहे. आणि आता यामध्ये मी एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. एक चम्मच हळद टाकलेली आहे मी आणि ते चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेतलेली आहे. आणि बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं टमाटर चांगल्या प्रकारे शिजत आलेलं आहे. आणि मी आता यामध्ये चवीनुसार दीड चम्मच मीठ टाकलेलं आहे, एक चम्मच धनेपूड, एक चम्मच गरम मसाला आणि दोन चम्मच तिखट आणि हे चांगल्या प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे.
तुरीची डाळ जी आपण भिजू टाकलेली होती ते मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ते या या मसाल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता हे डाळ मी चांगले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर मी आता हे पाच मिनिट झाकण झाकून शिजू देणार आहे पाच मिनिट. तर पाच मिनिट झालेले आहे आपल्या डाळीला आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगल्या प्रकारे तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि आता मी यामध्ये आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा टाकून घेत आहे, जेणेकरून आपली चांगल्या प्रकारे डाळ शिजून येईल. आणि पाच मिनिट मी हे चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे डाळ. तर इथे आपले पाच मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ थोड्या अधिक प्रमाणामध्ये चांगल्या शिजलेली आहे, पाणीसुद्धा थोडं आटलेलं आहे. आणि आता मी यामध्ये तेंदुळे टाकून घेणार आहे आणि हे तेंदुळे मी चांगल्या प्रकारे डाळमध्ये मिक्स करून घेत आहे. तर आता ही भाजी मी पाच ते सात मिनिट झाकण झाकून चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे. तर इथे आपल्या भाजीला पाच मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजी मस्तपैकी अशी डाळ डाळसुद्धा शिजलेली आहे आणि तेंदुळेसुद्धा शिजलेले आहे आणि आपल्या भाजीचा कलरसुद्धा बदललेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये तेंदुयाला तोंडली असे म्हणतात आणि विदर्भामध्ये तेंदुळे असे म्हणतात. तर आता मी या भाजीचं तर आता मी भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि एकदा चांगली चांगल्या प्रकारे फिरून सुद्धा घेणार आहे. तर अशा प्रकारे आपली आपली डाळ तेंदुळ्याची भाजी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.